नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाठवा. तर चला शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, आवक 80,303 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. यासमोरील दुसरी बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे लासलगाव विंचूर, आवक 17,250 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 800, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1078 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहे येवला, आवक 15,000 परिणामी क्विंटलमध्ये, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1939 रुपये आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला एक दूरवर फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल तर आपण ही टॉर्च खरेदी करू शकताय. 1 किलोमीटर फोकस देणारी टॉर्च घरपोच दिली जाते. घरी आल्यानंतरच आपल्याला पेमेंट करायचे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा. छत्रपती संभाजीनगर, आवक 1377 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 1800, तर सर्वसाधारण दर 950 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे आवक कमी आहेत. यासमोरील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक 9227 परिणामी क्विंटलमध्ये, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव बातमीपत्र. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जय जवान, जय किसान आणि वंदे मातरम.